नसेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगा. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याचा आमदार इथं मंत्री होता बदमाश पाच पाच वर्ष, त्याला काय झोपा काढतो का तो मंत्री, माजी मंत्री, आणि अजून आमदार झालाय. शेतकऱ्याचे पैसे द्यायला तो आडवाडवी करतो.
बोलतो सर.
गुत्तेदारांनी टोटल पैसे उचलले साहेब. रोड केले तर बोगस रोड केले.
ऐका, शेतकरी सांगतोय, जमीन दिलेला शेतकरी गुत्तेदाराचे पैसे देता, शेतकऱ्याचा रोड बोगस करता, बॅरेजेस बोगस करता. त्या बॅरेजेस मधून किती शेतकऱ्याला हरित क्रांती केल्यावर सांगा जरा अधिकाऱ्यानो.
मरून तिकीट काढलं नाही.
गायकवाड, किती शेतकऱ्याला फायदा झाला तुम्ही रेकॉर्डवर आणू शकता का?
दोन बॅरेज सुरू केला तर एक सुद्धा पाणी थांबणार झाले.
ऐकून आला पण रेकॉर्डिंग होतोय हा फोन.
ऐकालो सर, ऐकालो.
मी तुम्हाला पंधरा दिवसाची वॉर्निंग देतोय. पंधरा दिवसात जर ह्या शेतकऱ्याचे जर पैसे नाही जर दिले माय, तर मग तुमच्या ऑफिसला टाळा लावल्याशिवाय राहणार बघा, लक्षात ठेवा. तुम्ही किती जणकण राहू दे, तुझं त्रिमूर्ती सरकार, उपमुख्यमंत्री, तुमचे दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री देवा भाऊ, अजित दादा, तुमचे एकनाथ शिंदे साहेब, कोणी बी उद्या रे नाही तुमच्या ऑफिसला टाळा लावला तर सुधाकर भालेराव नाव नाही सांगणार.
सांगतो सर, बोल.
पंधरा दिवसात पैसे दिले पाहिजे, एवढं लक्षात ठेवा.
हा सर, बोलतो अधिकारी.
मी तुमची पंधरा दिवस वाट बघतोय. आणि हे रेकॉर्डिंग करून मुख्यमंत्र्याला पाठवा. तुमच्या तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होत असेल,
नाही सर.
नसलं तर मी करून घे आणि पाठव तिकडे.
हा सर.
हॅलो,
हा सर.
निम्न तेरणा जलस काय तुमच्या ऑफिसचं नाव काय?
निम्न ते निम्न तेरणा कालवा विभाग क्रमांक दोन लातूर.
लातूर. येशी आहात ना आपण?
नाही नाही नाही, ते कार्यक्रम येत असतात तिथं सर, माझं म्हणून नाही सर.
नाही नाही, आपण आपण काय म्हणून तुमची पोस्टिंग आहे साहेब?
मी इथं ओएस म्हणून आहे परळी सरकारला.
परळी सर्कलला. सर्कलचे प्रमुख आहात ना तुम्ही लातूर जिल्ह्यातले?
नाही, मग म्हणजे आमचे एसी साहेब चिठ्ठी साहेब आहेत.
हा,
मी का ओएस म्हणजे कार्यालय अधीक्षक असतो ना ते.
म्हणजे कार्यालयीन अध्यक्ष आहेत आपण.
हा हा.
नाव काय आपलं म्हणलं?
गायकवाड.
गायकवाड साहेब, तुमच्या निम्न तेरणा प्रकल्प लातूरचे तुमचे काय नाव त्यांचं, कार्यकारी अभियंता
महाजन साहेब.
महाजन साहेब. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्याकडे तिरुक्याचा शेतकरी आलाय गोविंद पाटील म्हणून.
बरं सर.
आणि तुमचं तुम्हाला मी काही खोटं बोलू शकत नाही.
साहेब
ते रडत होते, त्यांचं सगळं परिवार. मी काल योगायोगानं तिरुक्याला गेलो होतो, तर ते म्हटले की साहेब आमची जमीन गेली आहे, दोन वर्ष झालं आणि आम्हाला पैसे मिळत नाहीत आणि तुम्ही बोललं तर आम्हाला पैसे मिळतील आणि इथले पैसे मिळायला द्यायला अधिकारी तयार नाहीत, काय करा म्हणून ते माझ्याकडे आलेत. फोन रेकॉर्डिंगवर आहे साहेब.
काय सांगू शंभर बारा गेलो साहेब त्याच्याकड ऑफिसला.
आता काही शेतकरी आहेत, फोन रेकॉर्ड होलेला आहे, लक्षात घ्या आणि जे वास्तव सत्य आहे ते सांगा.
साहेब शंभर बारा त्याच्याकडे गेला ऑफिसला
सर मी ए सी साहेब.
एक मिनिट, गोविंद पाटील बोलतायत, ऐका जरा त्यांचं.
लातूरला. हॅलो, हा साहेब शंभर बारा ऑफिसला गेलो, आज येतील उद्या येतील.
हा हॅलो.
आता दोन वर्ष झालं कब्जा देऊन. हा ऐंशी लाख रुपये ते जायची तयारी नाही. टक्केवारी खाणाऱ्याने खाऊन गेले, आमदारचे तसे आहेत. हा आणि आम्ही आमदारचं मानणं झालं म्हणून शेतकऱ्याचे रोखी जाते का साहेब पैसे?
आपण मागणी मामा आणि मामा मागणी केली तिरुपती दोन.
हा दोन वर्ष झाले साहेब आता कब्जा देऊन तुम्हाला जमीन, बरोबर आहे?
गायकवाड साहेब, तुम्हाला कमीत कमी माझी विनंती आहे, मी दोन वेळा इथं आमदार म्हणून काम केलंय.
हा
हो सर.
तुम्हाला माहित नसलं तर त्या तिरू नदीचं पाणी पिऊन मोठा झालोय, त्याच तिरू नदीवर पोहायला शिकलोय.
हो सर.
जर तुम्ही दोन वर्ष झालं जमीन शेतकऱ्याची, अल्पभूधारक शेतकऱ्याची जमीन अक्वायर करून त्याचे ऐंशी नव्वद लाख रुपये तुम्ही त्याचा मावेजा देणार म्हणून त्याला पत्र त्याचं पत्र काढलं आणि त्याला तुम्ही सगळ्या ठेकेदाराला पैसे दिले, तुमचे सगळे कमिशन खाल्ले, तुमच्या लोकप्रतिनिधीचे हप्ते कमिशन खा दिले आणि ह्या शेतकऱ्याचे पैसे द्यायला का पैसे नाही तुमच्याकडे?
ते करायचे पैसे नाही झाले.
साहेब बोलतो सर, ईडी साहेब बोलते मामाला.
अरे तुम्ही दोन वर्ष झालं का झोपा करताय का? लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
आवाज आता नंतर झाला सर.
आवाज नंतर कसं होते? ठेकेदाराचे पैसे द्यायला कसे जमले? सरकारमधून तुम्हाला पैसे मंजूर करून द्यायला दुरुस्तीच्या नावाखाली बावीस कोटी रुपये तुम्ही मंजूर केले. एकूण सात बॅरेजेस मध्ये जवळपास एकशे छत्तीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला तुम्ही. बोला तुम्ही नीट.
हो सर, बोलतो.
मग तुम्ही या शेतकऱ्याला फसवताय का? शेतकऱ्या शेतकऱ्यामध्ये राजकारण करताय? काय केलंय तुमचं गोविंद पाटलाने वाकडे सांगा बरं. हे माझ्या हातात पत्र आहे, हे बघा तुम्ही. तुम्हाला दहा वेळेस सांगितलं, तुमचा फोन सुद्धा रेकॉर्डिंग करून गेलेला. तुम्ही परळीला राहता. हा तिरुका गाव उदगीर मतदारसंघामध्ये तिरुका गाव अत्यंत डोंगराळ भागामधलं गाव, शेवटचं गाव लातूर जिल्ह्यातलं. तुम्हाला परळीला येऊन कधी भेटावं त्या शेतकऱ्यांनी? किती वेळा गेलतो तुम्ही त्याच्याकडे?
लातूरला काही शंभर वेळा गेला साहेब.
लातूरला शंभर वेळा तुमच्या कार्यकारी अभियंत्याकडे जाऊन भेटी दिल्या. झोपा काढताय का तुम्ही?
बोला साहेबाला बोला.
औरंगाबादला बोला, आमच्या ना औरंगाबादला जाणं होतं.
काय चाललंय गायकवाड साहेब?
नाही, बोलतो सर मी. एसी साहेबाला बोल, ईडी साहेबाला बोलायला
कोण आहे तुमचा ईडी सीडी कोण आहे सांगा? हप्ते खायला बरं आहे. अरे कोर्टात केस घातली तर तुम्ही ते सुद्धा मॅनेज करून बाहेर काढणार. लाज वाटली पाहिजे तुम्हाला अधिकाऱ्याला. अरे किती चोऱ्या करणार आहात?
बोलतो सर मी.
ठेकेदाराचे पैसे किती दिले तुम्ही?
त्यांचे झाले फायनल कामं झाले त्यांचे.
फायनल कामं झाले, लाज वाटत नाही तुम्हाला फायनल कामं झाले म्हणून सांगायला? ठेकेदाराचे पैसे फायनल देऊन टाकताय, तुमच्या लोकप्रतिनिधीचे पैसे फायनल करून देताय आणि शेतकऱ्याची जमीन अक्वायर केलेली तुम्हाला पैसे फायनल करता येत नाही. कोण केले तुम्हाला अधिकारी असले?
बोलतो सर मी.
कशाला बोलतो? दोन वर्ष झालं का झोपा काढणार का? किती दिवसात पैसे देतात त्याचे सांगा मला.
ते अधिकारी बोलतो सर, अधिकारी.
आज तुम्ही अधिकारी नाही, तुम्ही सरकारचे ओएसडी आहात तुम्ही.
पण ते महामंडळातून पैसे येतात ना सर.
महामंडळ काय? आणि महामंडळाला त्या ठेकेदाराला पैसे द्यायला कसे आले रे बाबा तुमचे? कसे आले ठेकेदाराला पैसे द्यायला?
नुसतं खराब काम केलं साहेब, तर बी जाऊ द्या. तर
बघा ते काम बी खराब केले म्हणते, स्वतः जमीन देऊन शेतकरी म्हणते काम खराब केले, त्याच्यात तुम्हाला फायदा आहे का बाबा शेतकऱ्याला?
एक रुपया घेतलो नाही साहेब ते का
त्या त्या बॅरेजेस मधून तुम्हाला शेतकऱ्याला फायदा होतोय?
काहीच फायदा नाही साहेब, काहीच नाही.
किती लोकांना पीक पाणी घेतलं त्या
त्याच्यात आणि कोणीच काही घ्यायला नाही, खालून पाणी चालेल.
ऐका,
हा सर.
सांगा मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस साहेबांना, सांगा तुमच्या त्या राष्ट्रवादी अजित पवार उपमुख्यमंत्री साहेबांना, सांगा एकनाथ शिंदे साहेबांना उपमुख्यमंत्र्यांना, त्रिमूर्ती सरकार म्हणून बसले वरी
आणि मला औरंगाबादला जावा म्हणतात.
किती किती चोऱ्या करता तुम्ही सांगा जरा. बोलवा म्हणा मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये सुधाकर भालेरावला. दोन वेळेस भाजपचा आमदार होतो, खरं किती खोटं किती, किती चोऱ्या केल्यात आता हे बघा म्हणा देवाभाऊला. आणि सांगा तुम्ही इमानदारीनं किती चोऱ्या केला अधिकाऱ्यांनी ते. अरे वाहून सुद्धा गेला एक दोन संगीचा बॅरेजेस, तेहतीस वर्षाचं जुनं काम त्याच्यावर तुम्ही बॅरेजेस बनवताव का रे? किती खोटं बोलताव झाला, कुठं पाप फेडाल. शरम वाटली पाहिजे तुम्हाला अधिकाऱ्याला असले बोगस एस्टिमेट बनवायला. तुम्ही आमदार, ठेकेदार सगळे मिळून पैसे खाता का रे आणि सरकारला फसवताय? कोण केला असेल तुम्हाला इंजिनियर बदमाश लोकांना मला माहित नाही. किती दिवसात देता या गोविंद पाटलाचे पैसे सांगा.
बोलतो साहेब या करतो.
किती पैसे आहेत तुम्हाला माहित आहेत का त्याचे? तुमच्याच लेटरचं पत्र आहे माझ्यापाशी हो का? त्या पत्रामध्ये अधिकाऱ्याचं पत्र आहे, त्याचा अमाऊंट आहे शहाऐंशी हजार किती
ऐंशी ऐंशी हजार
ऐंशी लाखाची मागणी आहे.
शहाऐंशी लाख
ऐंशी
ऐंशी सॉरी सॉरी ऐंशी लाख शहाऐंशी हजार आठशे त्र्याण्णव रुपये. बाबा रे, अल्प जमीन किती आहे बाबा तुमची?
चार पाच एकर आहे,
आता हे तुमच्या आता सव्वा दोन एकर जमीन गोविंद पाटलाची, त्याच्यात जर ऐंशी लाख शहाऐंशी हजार आठशे त्र्याण्णव रुपये तुम्हीच त्याला भूसंपादन निधी मागणीमध्ये तुम्ही मंजूर करताय आणि दोन वर्ष तुम्ही त्याचे पैसे देत नाही.
सव्वा दोन एकर आहे.
शरम करा रे जरा, शरम करा. कुठं फेडाल हे पाप? कुणा कुणाच्या चोऱ्या करसाल? अरे तुमचे लेकर बाळ सुद्धा नीट जगणार नाहीत, लक्षात ठेवा. कोण आहे ते इंजिनियर, युडिन शिडीन सी कोण कोण आहे त्याला मला फोन करायला लावा, नाहीतर मी येतो औरंगाबादला तुमच्या.
बोलतो सर मी सर.
आणि सांगा देवा भाऊला, तुमचाच भाजपचा माजी आमदार त्या ठिकाणी धाय मुकून तुम्हाला सांगत होता की तिथल्या बॅरेजेस मध्ये बोगस कारभार चाललाय.
आणि ती
काय केले नाहीत मुख्यमंत्री महोदयांनी?
साहेब तिथून जाऊन काढून आणा म्हणून दिले मला औरंगाबादून जाऊन, तर मला जाणं होते.
हा.
आता हे गोविंद पाटील औरंगाबादला यावर तुमच्या संभाजीनगर आत्ताच तवाचं औरंगाबाद, संभाजीनगरला येऊ शकते का रे अल्पभूधारक शेतकरी?
नाही ना त्यांना कोण राहा म्हणलं तसं नाही कोणाला.
अरे ते काल तुमचं ते बेळसंगीचं बॅरेजेस होऊन गेलं, एका शेतकऱ्यानं आत्महत्या केलाय. या तुम्हाला तिथे उत्तर द्यायला लाज वाटू द्या थोडीशी तरी. किती दिवसात पैसे देतात ते सांगा मला.
हो बोलतो सर, अधिकारी बोलायला जातो.
आता मला ताबडतोब फोन करून सांगा, नसेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगा. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याचा आमदार इथं मंत्री होता बदमाश पाच पाच वर्ष, त्याला काय झोपा काढतो का तो मंत्री, माजी मंत्री, आणि अजून आमदार झालाय. शेतकऱ्याचे पैसे द्यायला तो आडवाडवी करतो.
बोलतो सर.
गुत्तेदारांनी टोटल पैसे उचलले साहेब. रोड केले तर बोगस रोड केले.
ऐका, शेतकरी सांगतोय, जमीन दिलेला शेतकरी गुत्तेदाराचे पैसे देता, शेतकऱ्याचा रोड बोगस करता, बॅरेजेस बोगस करता, त्या बॅरेजेस मधून किती शेतकऱ्याला हरित क्रांती केल्यावर सांगा जरा अधिकाऱ्यानो.
मतदान मरून तिकीट काढलं नाही.
गायकवाड, किती शेतकऱ्याला फायदा झाला तुम्ही रेकॉर्डवर आणू शकता का?
दोन बॅरेज सुरू केला तर एक सुद्धा पाणी थांबणार झाले.
ऐकून आला पण रेकॉर्डिंग होतोय हा फोन.
ऐकालो सर, ऐकालो.
मी तुम्हाला पंधरा दिवसाची वॉर्निंग देतोय. पंधरा दिवसात जर ह्या शेतकऱ्याचे जर पैसे नाही जर दिले माय, तर मग तुमच्या ऑफिसला टाळा लावल्याशिवाय राहणार बघा, लक्षात ठेवा. तुम्ही किती जणकण राहू दे, तुझं त्रिमूर्ती सरकार, उपमुख्यमंत्री, तुमचे दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री देवा भाऊ, अजित दादा, तुमचे एकनाथ शिंदे साहेब, कोणी बी उद्या रे नाही तुमच्या ऑफिसला टाळा लावला तर सुधाकर भालेराव नाव नाही सांगणार.
चालतं सर, बोल.
पंधरा दिवसात पैसे दिले पाहिजे, एवढं लक्षात ठेवा.
हो सर, बोलतो अधिकारी.
मी तुमची पंधरा दिवस वाट बघतोय. आणि हे रेकॉर्डिंग करून मुख्यमंत्र्याला पाठवा. तुमच्या तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होत असेल,
नाही सर.
नसलं तर मी करून घे आणि पाठव तिकडे.